एक जानेवारी रोजी दोनशे सहावा शौर्य दिना निमित्ताने मनमाड येथे प्रतिकृती भीमा कोरेगाव विजयस्तंभास भीम अनुयायांनी केले अभिवादन. पुणे जिल्ह्यातील भीमा कोरेगाव येथे क्रांती स्तंभास अभिवादन करण्यासाठी देशभरातून लाखो भीम अनुयायी या ठिकाणी येत असतात. याच अनुषंगाने मनमाड येथे देखील भीमसैनिकांच्या वतीने प्रतिकृती शौर्य विजय स्तंभ उभारून विजय स्तंभास अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ कोरेगाव भीमा येथील शौर्य विजय स्तंभाची हुबेहूब प्रतिकृती तयार करून शौर्य विजय स्तंभाला मानवंदना देत अभिवादन करण्यात आले. यावेळी मनमाड शहरातील आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, भीमसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्राचे ख्यातनाम कवी व गायक सुनील खरे यांनी भीमा कोरेगाव स्तंभाविषयी गाणे गायले, तर कवी राजू लहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
दोन हजार चोवीस पासून म्हणजे गेल्या ठिकाणी संविधान हटवण्याचा जो काही त्यांचा जोरदार प्रयत्न सुरू आहे तो आपल्याला हाणून पाडायचा आहे.
नरेंद्र कांबळे यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले.
म्हणून आज तसेच नरेंद्र कांबळेजी यांनी.
प्रास्ताविक एस एम भाले यांनी केले. यावेळी ईव्हीएम मशीनला विरोध करण्याची शपथ घेण्यात आली आणि जनजागृती करण्याचा ठराव पारित करण्यात आला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन प्रवीण पगारे यांनी केले.
बाबासाहेबांच्या किती जयंत्या साजऱ्या केल्या, पण त्याचा परिपाक जर आमच्या विचारामध्ये नसेल.
Awaaz N News Marathi, Manmad.